पुण्यातील रावणगाव दौंड गावठाणातील पुणे सोलापूर हायवे नजीक सर्व्हिस रोडच्या कडेला असलेल्या आयुर्वेदिक लिंबाच्या झाडांची अनधिकृतपणे दिवसाढवळ्या कत्तल सुरू करण्यात आली आहे. या माथेफिरूला वन अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करून कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. रावणगाव या ठिकाणी असा प्रकार घडून आल्याने लोकांमध्ये चीड निर्माण झाली आहे. रस्त्याच्या बाजूला कॅनलच्या कडेला असलेली झाडे कोणाच्या आदेशावरून तोडण्यात आली आहेत? केंद्र सरकार वृक्ष संपदेवर करोडो रुपये खर्च करत असताना अशा माथेफिरूंना वेळेतच आवरणे गरजेचे आहे. अशीच झाडांची कत्तल होत राहिली तर याचे परिणाम येणाऱ्या काळात दिसून येणार. त्यामुळे अशा माथेफिरूंचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींकडून केली जात आहे. Maharashtra Maza चोवीस ज्ञानेश्वर पाटील, पुणे.